seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. सध्या महाराष्ट्राची स्थिती बघितली तर महाराष्ट्रामध्ये पश्चिम विदर्भ, पूर्व मराठवाडा या भागामध्ये थोडं पावसाळी वातावरण अजूनही आहे. म्हणजे आपण याला अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, जालना या भागामध्ये थोडं पावसाची शक्यता अजून कायम आहे. उत्तर महाराष्ट्रातही हलक्या सरींची शक्यता नाकारता येत नाही. कोकण किनारपट्टीला देखील हलक्या सरी होऊ शकतात, परंतु सध्या पश्चिम महाराष्ट्र आणि पूर्व विदर्भामध्ये बऱ्यापैकी उघडीप दिसते. हलकं कमी दाबाचं क्षेत्र अजून विदर्भावर आणि मराठवाड्याच्या पूर्व भागावर कायम आहे. प्रत्यक्ष या उपग्रही छायाचित्रामध्ये आपण जर बघितलं तर तसं मराठवाड्यावर फारशी ढगाळ परिस्थिती दाखवण्यात आलेली नाही आहे. आपण बघतो की पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, जळगाव या काही भागात एक ट्रफ लाईन आहे. त्याचबरोबर हिंगोली आणि नांदेडच्या काही भागामध्ये अजूनही पावसाचा अनुकूल ढग आहेत. बाकी महाराष्ट्रात फार पावसाचा जोर आता या मॉडेलने दाखवलेला नाही. या उपग्रह छायाचित्रात महाराष्ट्रात फारसा पावसाचा जोर दाखवण्यात आलेला नाही. GFS मॉडेलने उद्या विदर्भ आणि मराठवाड्यात स्थानिक वातावरण निर्माण होण्याची शक्यता दाखवलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी विरळ पावसाची शक्यता अजून कायम आहे. मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात मात्र सूर्यदर्शन आहे. कोकणात हलक्या ते मध्यम सरी होऊ शकतात. मराठवाड्यातील पावसाचा जोर साधारण 5 तारखेला कमजोर होण्याची शक्यता असून थोडं हिंगोली, नांदेडमध्ये प्रभाव राहू शकतो. विदर्भात मात्र अजूनही स्थानिक वातावरण अतिशय पोषक आहे. कोकणात देखील स्थानिक वातावरण पोषक आहे. पश्चिम मराठवाडा, दक्षिण मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात मात्र पावसाची 5 तारखेला देखील उघडीप आहे. मराठवाड्याच्या दक्षिणी भागात ढगाळ परिस्थिती राहील. पूर्व विदर्भात पावसाचं प्रमाण वाढेल. कोकणातही पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. विदर्भामध्ये मात्र पावसाचं सातत्य अजून टिकून राहण्याची शक्यता आहे. आपण GFS मॉडेलचा 3 दिवसाचा अंदाज केवळ आत्ता बघितलेला आहे.
स्कायमेटने देखील उद्या 4 तारखेला विदर्भ मराठवाड्याच्या पूर्व भागात पावसाची शक्यता दाखवली असून कोकणातही विरळ सरींची शक्यता दाखवली आहे. जळगाव जिल्ह्यातही पूर्व भागात पाऊस होऊ शकतो. 5 तारखेला देखील जळगावच्या पूर्व भागात आणि विदर्भ मराठवाड्याच्या पूर्व भागात, कोकणात ढगाळ परिस्थिती, हलक्या ते मध्यम सरींची शक्यता कायम आहे. वातावरण पूर्व विदर्भाकडे आणि थोडं हिंगोली, नांदेड, लातूरच्या दिशेने हलक्या स्वरूपात राहण्याची शक्यता आहे. कोकणातही हलकं वातावरण राहील. एकूणच 4, 5 आणि 6 तारखेला स्कायमेटने दिलेल्या अंदाजानुसार पावसात फार जोर नाही आहे, परंतु विदर्भ आणि कोकण मराठवाड्याच्या पूर्व भागात वातावरण निर्मिती होऊ शकते. स्थानिक स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. सर्व मॉडेलचे अंदाज समान आहेत. ECMWF मॉडेलने देखील पूर्व विदर्भ, ECMWF मॉडेलने देखील पूर्व मराठवाडा आणि विदर्भात पावसाची शक्यता वर्तवली आहे. कोकणात देखील हलक्या सरींची शक्यता कायम आहे. 5 तारखेला देखील कोकणात पावसाचा जोर वाढू शकतो, पूर्व विदर्भात पावसाचा जोर वाढू शकतो. त्याचबरोबर मराठवाड्यात विरळ पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये स्थानिक पावसाची शक्यता थोडी 6 तारखेला वाढते. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जोर जरी पूर्व विदर्भ आणि कोकणात असला तरी 6 तारखेला महाराष्ट्रामध्ये स्थानिक कमी दाब राहणार आहे आणि त्यामुळे विरळ स्वरूपात ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो. महाराष्ट्रावरचा वादळी प्रभाव संपला आता तरी देखील पुसद, आदिलाबाद, नांदेडच्या दरम्यान थोडं पावसाळी वातावरण तयार होत आहे. थोडं जळगाव, मालेगाव, नाशिकच्या काही पट्ट्यामध्ये पावसास अनुकूल ढग आहेत. सांगलीच्या दक्षिणेला थोडं कोल्हापूरच्या पूर्वेला पावसाळी ढग आहेत. बाकी महाराष्ट्रामधलं आत्ता तरी पावसाचं वातावरण शांत झालं आहे. वाऱ्याच्या स्वरूपामध्ये आपण जर धावता आढावा घेतला तर महाराष्ट्रामध्ये जवळपास 1006 हेक्टापास्कल तर 1004 हेक्टापास्कलचा हवेचा दाब दुपारी तयार होतोय. त्यामुळे स्थानिक वातावरणाचा प्रभाव महाराष्ट्रावर निर्माण होऊन हलक्या स्वरूपाचा पाऊस ठिकठिकाणी होऊ शकतो. हा सर्व विभागात पडत नाही, जिथे अनुकूल वातावरण होईल तिथेच तो पाऊस पडतो. अतिशय विरळ स्वरूपात असतो आणि तो भाग बदलत पडण्याची शक्यता असते. परंतु पावसाचा एकूण प्रभाव महाराष्ट्रातला कमी झाला आहे की या कमी दाबाचा महाराष्ट्रावर फार परिणाम होणार नाही. विदर्भाच्या पूर्व भागामध्ये या कमी दाबामुळे थोडं पावसाळी वातावरण वाढणार आहे, परंतु फार मोठा परिणाम महाराष्ट्रावर होईल असं प्राथमिकदृष्ट्या वाटत नाही. या मॉडेलनुसार आपण जर एकत्रित अंदाज बघितला तर थोडं गडचिरोली आणि वर्धा, भंडारा, यवतमाळ आणि गोंदिया जिल्ह्यात विरळ पावसाची शक्यता, परंतु मध्यम ते जोरदार पाऊस होईल. थोडं मालेगाव ते जळगावच्या दरम्यान या काळामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. पश्चिम नाशिकचा भाग किंवा कोकण किनारपट्टी, सह्याद्रीच्या पर्वतरांगा याही ठिकाणी जोरदार सरी या पुढील 2-4 दिवसामध्ये होऊ शकतात. महाराष्ट्रामध्ये पूर्ण उघडीप नाही, पूर्ण सूर्यदर्शन नाही, अधूनमधून स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस पडू शकतो, म्हणजे पावसाळी वातावरण महाराष्ट्रात राहणार आहे. पुढील 3 दिवसाचा जर धावता आढावा घ्यायचं झालं तर केवळ विदर्भ आणि कोकण असं ढगाळ परिस्थिती आपल्याला दिसते. थोडं दुपारच्या वेळेला मराठवाड्याच्या पूर्व भागामध्ये आणि विदर्भात याही मॉडेलने उद्या पावसाळी वातावरण दाखवलंय, त्यामुळे फार पावसाळी वातावरण उद्या नाही. 5 तारखेची परिस्थिती त्यापेक्षा वेगळी काही असणार नाही. थोडं नाशिक जिल्ह्यामध्ये किंवा धुळे, नंदुरबार, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, जालना भागात पावसाची शक्यता 5 तारखेला राहणार आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा या भागातही थोडं पावसाळी वातावरण वाढू शकतं. त्याचबरोबर आपण बघतो सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड या भागातही पावसाचा अंदाज 5 तारखेला स्थानिक स्वरूपातला आहे. 6 तारखेला पुन्हा महाराष्ट्रात थोडं पावसाळी प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. म्हणजे आपण संपूर्ण कोकण किनारपट्टी असेल, मध्य महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, या सर्वच भागात स्थानिक स्वरूपाचं वातावरण आहे आणि त्यामुळे पावसाळी ढग येतील, काही ठिकाणी बरसतील, सर्वच भागात ते बरसतील असं नाही, परंतु भाग बदलत बऱ्याच ठिकाणी हा पाऊस प्रमाणामध्ये पडणार आहे. मध्यम स्वरूपाच्या हलक्या सरी असणार आहेत, त्यामुळे फार मोठे पाऊस या काळात नाहीत, परंतु महाराष्ट्रात पावसाळी वातावरण नक्की आहे. पावसाचा अंदाज घेऊन शेतीचं नियोजन शेतकऱ्यांनी करावं. एकूणच आपण जर हा अंदाज पुढे सरकवला तर मी जेव्हा डिप्रेशनचा अंदाज देत होतो तेव्हाच सांगितलेलं होतं की 4, 5 आणि 6 तारखेला स्थानिक पावसाचं वातावरण कमी दाब संपल्यानंतर देखील स्थानिक कमी दाबामुळे निर्माण होईल आणि हा अंदाज आपला कायम आहे. या व्हिडिओतील अंदाज आपणास महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.